नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला एक खूप छान लटकन डिझाईन शिकवणार आहे. तर चला पहा. तर त्यासाठी पहा, मी एक सव्वा एक इंचाचा कपडा कट करून घेतला आहे आणि तो फोल्ड करून तुम्हाला जितकी बारीक नॉट दोरी लागते ना तेवढी छोटी टीप मारायची. आता आपण टीप मारून घेऊ. जेवढे छोटं लटकन बनवायचे ना तेवढी छोटी टीप मारून घ्यायची. तर हे पहा, मी एवढी छोटी टीप मारली पहा, दिसते ना. आणि हे एक्स्ट्रा कापून घ्यायचं थोडंसं, म्हणजे आपल्याला नॉट पलटायला तर तकलीफ नाही होत. एक्स्ट्रा कापून घ्यायचं. पहा, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. हे पहा, आता मी अशी सुई घेतली आणि सुईच्या साहाय्याने आपण आहे ना हे नॉट पलटी करणार आहोत. पलटी करण्यासाठी मी आज सुईमध्ये सहा पदरी धागा ओवून घेतलाय आणि जिथं आपण शिलाई मारली का तिथून मी हा धागा वरती काढला. हे बघा, शिलाईपासून हे बघा अशी गाठ देऊन आणि असं परत उलट्या सुईच्या व मागच्या साईडने पाठीमागे सरकवत न्यायचं. हे पहा असं. आणि नंतर हा कपडा आपल्याला आता इकडे खेचायचा आहे, तर इकडे हलक्या हाताने मागच्या साईडला असं ओढून धरायचं. हे असं बघा. आणि आपल्या सुईचा जो धागा आहे ना तो हातात पकडायचा. हे पहा, आणि आपल्याला जितकी छोटी नॉट हवी ना ते पहा तितकी छोटी नॉट तयार झाली.
आणि आता आपण या लटकनला मस्त चौकोनी नॉट करणार आहे. तर हे पहा, मी चार बाय चारचा हा चौकोन का कट करून घेतलाय, अस्तर विते याच्यात. तर आपण याला आता चौबाजूने शिवून घेऊ. आधी एक साईड ओपनच ठेवायची याची, आपण तिकडनं कपडा पलटी करणार आहे ना अस्तरचा. तर हे पहा, हा चौकोन मी असा शिवून घेतलाय. आणि इथे बघा, हे ओपन ठेवले एवढी जागा थोडीशी, तर येथून आपण हा चौकोन पलटी करून घेऊ. तर हे पहा, असं उलट करायचं आणि असं थोडंसं टोकदार सायाने हे कोने व्यवस्थित काढून घ्यायचे चौकोनाचे. हे कोने पहा, हे पहा, एवढं बाजू बाहेर राहिली ती अशी आत दाबून इथे पण शिलाई मारून घ्यायची. चारी कोने व्यवस्थित काढून झाले ना ते शिवून घ्यायचे. ह्या चार कोपऱ्यांना आता टिक मारून घ्यायचे. हे पहा, अशाच प्रकारे मी हा दुसरा दुसरा पण चौकोन तयार करून ठेवलाय. हे पहा, चार बाय चारचा. आणि आता इथे आपण आहे ना बरोबर अशी चौकोनी मध्यभागी आहे ना तिथं असं घडी मारणार आहे. हे पहा, आणि ह्या चौकोनाचा आहे ना आपल्याला मध्यभाग काढून घ्यायचा आहे. हे पहा, चौकोनी घडी मारली मी. आणि आता इथे कट करायचं आहे आपल्याला तिथं.
आणि हे कट केले का इथून आपल्याला ही नॉट आहे ना अशी ओवून घ्यायची, हो का, कटमधून अशी अशी ओवून घ्यायची ही नॉट. आणि आता आपल्याला इथे बघा अशा टिपा मारून घ्यायच्यात. हे लटकन शिवलं की खूप सुंदर दिसतं. तर असं क्रॉसमध्ये बघा, नंतर दाखवते. हे पहा, ही टीप आपल्याला इथून इकडे घ्यायची आणि इथून परत इकडे खाली तिरकी दिसते का, हे पिवळं मार्क केले, अशा टीप मारून घ्यायच्या क्रॉसमध्ये. हे लटकन शिवून झालं की खूप छान दिसतं. हे पहा, अशी टीप मारली मी, दिसली का? आता हा भाग आपल्याला असंच परत खोलायचा. हे पहा, असा हा खोलला मी. आणि आता परत इथे बी असं दुमड करायचा, हा नॉट मध्यभागी ठेवायचा. आणि परत आता इथे पण आपल्याला अशी अर्धा अर्धा इंच टीप मारून घ्यायची परत एकदा. हे पहा, अशी परत अशी क्रॉस टीप मारून घ्यायची. तर एकदम सोपं आणि काहीतरी युनिक पद्धतीचं लटकन तुम्ही नक्की शिवून पहा, ट्राय करून. हे पहा, आता आपल्या टिपा मारून झाले, असं शिवलंय बघा मी चारही बाजूने. आणि आता हे पलटी करायचं आपल्याला. आणि हे पहा, हे असं लटकन तयार झालं बघा आपलं. आणि ही टोकं शिवून घ्यायची आतली चारही बाजूची. हे पहा, इथे चार दिसतात ना, हे अशी एकाला एक जोडून ही चारही शिवून घ्यायची जवळजवळ. आणि हे पहा, वाटतंय की नाही छान लटकन दोरी. तर इथं आपण शिवून घेऊ. तर तुम्ही हे चार कोपरे शिवून दाखवते मी. तर हे पहा, पहिले समोरचे दोन कोने आहे ना, हे दोन कोने शिवून घ्यायचे. हे पहा असे.
आणि नंतर परत हे शेजारचे दुसरे दोन कोणे, हे पहा, हे दोन शिवले मी, पहा दिसतंय का? आता हे दोन शिवून घ्यायचे, म्हणजे चारही कोणे एकाला एक जोडायचे, आतले जे आपण शिवलेत ना ते. असं फुलाचा आकार तयार होतो खूप छान. हे आता माझं शिवून झालंय, आता दाखवते किती सुंदर लुक आलाय, पाहू शकता तुम्ही आपल्या लटकनच्या डिझाईनला. ते पहा, छान फुल तयार झाले ना, ते पहा. नक्की चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. हे पहा, आणि आपला आता ही दुसरी पण लटकन दोरी तयार झाली. हे पहा, हे पहा दोन्ही लटकन दोरी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.